कवी नामदेव ढसाळ यांच्या तुही यत्ता कंची या तुही यत्ता या कविता संग्रहात त्यांनी कामाठीपुरा नावाची एक कविता लिहिली आणि त्या कवितेचा समारोप करताना काहीसा आशावादही प्रकट केला. ढसाळ असं म्हणतात की कामाठीपुरा, तू सर्व मोसमांना बगलेत मारून फतकलास चिखलात. या छिनाल सुखदुःखाच्या पलीकडे जाऊन मी वाट पाहतो तुझी कमळ होण्याची, चिखलातलं कमळ. एखाद्या प्रदेशाचा कायापालट व्हावा असं वाटणारा कवी विरळाच, पण ढसाळांना तसं वाटलं कारण हा प्रदेश आहेच मुळी दर्दनाक. शोषणाचा आरंभ बिंदू जणू इथलाच की काय अशी परिस्थिती वाटावी असा हा प्रदेश. जगभरातली लोकं याला रेड लाईट एरिया असं म्हणून ओळखतात. असा हा प्रदेश अचानक आता बातम्यांमध्ये आलाय. ढसाळांनी जो आशावाद व्यक्त केलाय तसंच काहीसं होण्याची चिन्ह आहेत. लवकरच हा परिसर कात टाकतोय आणि त्याला कारण ठरलंय कामाठीपुरा पुनर्विकास प्रकल्प. AATK construction या कंपनीला पुनर्विकासाचं कंत्राट देण्याचा प्रस्ताव म्हाडाने राज्य शासनाकडे मंजुरीसाठी पाठवलाय. त्यामुळे ढसाळ म्हणतात तसं चिखलातून कमळ उगून लवकरच या जागेचा कायापालट होईल. असं असताना कित्येकींसाठी शापित असा कामाठीपुरा प्रदेशाचा नेमका इतिहास काय, कधीपासून याची ओळख रेड लाईट एरिया म्हणून झाली आणि या प्रदेशाचं ब्रिटिश कनेक्शन नेमकं काय आहे, याची सगळ्याची माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शुभम आणि तुम्ही पाहताय lagavbatti. Red light area, अनेकांची भूक इथं भागवली जाते. भूक भागवण्यासाठी कित्येक जणी या व्यवस्थेचा भाग होऊन जगतात. काही जणी स्वतःच्या इच्छेने तर बहुतांश जणी फसवणुकीने. तर जगभरात ठिकठिकाणी असे रेड लाईट एरियाज अस्तित्वात आहेत. काही प्रदेश तर असे आहेत की त्याची ख्याती जगभरात झाली. ही भोग उपभोगाचा महापौरच जणू या ठिकाणी आलेला असतोय. त्यामुळं कदाचित ही ओळख असावी. कारणं काहीही असोत, मात्र मुंबईचा कामाठीपुरा देखील असा जगभर ख्याती असलेला प्रदेश. हा भाग कधी अस्तित्वात आला हे जाणून घ्यायला थोडं इतिहासात जावं लागेल. आपल्याला माहिती आहे की पोर्तुगीजांनी आंदण म्हणून मुंबई ब्रिटिशांना दिली. पुढे हळूहळू ब्रिटिशांनी पायाभूत सुविधांचा विस्तार करायला सुरुवात केली. साधारणतः 18व्या शतकाचा उत्तरार्धाचा काळ. या काळात मुंबईत माझगाव गोदीचा पूर्णपणे विस्तार केला गेला. शहराचं पूर्ण सर्वेक्षण करण्यात आलं. सांडपाण्याची व्यवस्था केली गेली, बाजार बसवले गेले. यासाठी मोठ्या प्रमाणात कामगारांची गरज होती. ही गरज तेलंगणा, आंध्र प्रदेशातील कामगारांनी पूर्ण केली. तर असे अनेक बाजार इथं बसवले गेले. त्यापैकीच एक बाजार म्हणजे लाल बाजार. युरोपीय लोक सोडून परप्रांतातून आलेले कामगार या लाल बाजार नावाच्या ठिकाणी राहायचे. आधी उल्लेख केल्यानुसार आंध्र प्रदेश, विशेषतः हैदराबाद इथले कामगार या परिसरात वस्ती करून राहत. अतिशय स्वस्त मजुरी आणि कुशल काम यासाठी हे मजूर ओळखले जायचे. तर यांना कामठी या नावानं देखील ओळखलं जायचं. कामठी या शब्दाचा तेलुगू भाषेतला अर्थ खोदकाम करणारे मजूर असा होतो. तर यांचं वास्तव्य असल्यानं लाल बाजारला कामाठीपुरा असं नाव रूढ झालं. अतिशय अरुंद गल्ल्या, त्यात कमी जागेच्या खोल्या आणि एखादं सूर्यकिरण पोचेल अशी इमारतींची रचना असा हा प्रदेश. हा प्रदेश पुढे वेश्या व्यवसायांसाठी प्रसिद्ध झाला. या व्यवसायासोबतच इथं बाकीचे उद्योग देखील वाढले. दारूचे गुत्ते सुरू झाले, गुन्हेगारी वाढली. आधीच बकाल असलेला प्रदेश आणखीनच अस्ताव्यस्त होत गेला. कुंटणखान्यातील पोरी बायांवर हुकूमत गाजवणारी एखादीच गंगूबाई आपल्याला चित्रपटाच्या माध्यमातून दिसते. मात्र इतिहासाने अशा कित्येक गंगूबाई सामावून घेतल्या.
बऱ्याच जणींचं आयुष्य चार भिंतीच्या आत संपलं देखील, पण या परिसराचा चेहरा मोहरा काही बदलला नाही. सध्याचं स्वरूप पाहता 14 ते 15 लेनचा हा प्रदेश असून वेश्या व्यवसायाच्या व्यतिरिक्त बाकी अनेक व्यवसाय इथं चालतात. ही झाली कामाठीपुऱ्याची ओळख. पण आता इथं पुनर्विकास प्रकल्प उभा राहतोय आणि त्या माध्यमातून अनेक इमारती इथं उभारल्या जाणार आहेत. या प्रकल्पाचं नक्की स्वरूप काय आहे हे पाहण्याआधी गंगुबाई काठियावाडी यांच्या संबंधीचा एक प्रसंग पाहूया. हुसेन झैदी यांनी त्यांच्या माफिया क्वीन्स ऑफ मुंबई या पुस्तकात हा प्रसंग नोंदवलाय. तर त्याचं झालं असं की साधारणतः 1960च्या दशकात कामाठीपुरा परिसरामध्ये सेंट अँथनीज गर्ल्स हायस्कूल ही शाळा सुरू झाली. मुलांच्या मनावर या वेश्यांमुळे विपरीत परिणाम होईल असं सांगत या रेड लाईट एरियाचा काही भाग रिकामा करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. त्यामुळं शतकभर जुन्या कामाठीपुरात बऱ्याच महिलांच्या पोटपाण्यावर गदा येणार होती. आपल्या सगळ्या ओळखी पणाला लावत गंगूबाईंनी हा मुद्दा लावून धरला. थेट पंतप्रधान नेहरूंची भेट घेतली. पुढे कामाठीपुरातून वेश्या कधीच बाहेर निघू शकल्या नाही. मात्र सध्या या पुनर्विकास प्रकल्पानं नेमके काय बदल होणार आहेत ते पाहूया. कामाठीपुरा क्षेत्रातील गल्ली क्रमांक 1 ते 15 या भागातील जुन्या व मोडकळीस आलेल्या अनेक इमारती आहेत. तर अशा उपकरप्राप्त व बिगर उपकरप्राप्त इमारतींचा व भूखंडाचा एकत्रितरित्या पुनर्विकास केला जाणार आहे. या क्षेत्रातील इमारती 100 वर्ष जुन्या आहेत. इमारतींचे भूखंड हे खूपच लहान आकाराचे व अरुंद असल्याने एकत्रित अथवा समूह पुनर्विकास आवश्यक होता. या प्रकल्पाच्या माध्यमातून म्हाडाला मोठं क्षेत्र उपलब्ध होणार आहे. इथली परिस्थिती पाहून अनेक वेळा मुदतवाढ देऊनही या प्रकल्पासाठी निविदा भरल्या जात नव्हत्या. मात्र आता निविदा प्राप्त प्रक्रिया पार पडली. निविदा प्रक्रियेतून AATK construction या कंपनीची निवड करण्यात आली. त्यांना पुनर्विकासाचा कंत्राट देण्याचा प्रस्ताव म्हाडाने तयार केला आणि तो राज्य शासनाला मंजुरीसाठी पाठवण्यातही आला. मंजुरी मिळताच कामाठीपुऱ्याचा पुनर्विकासाचा मार्ग मोकळा होईल. जवळपास 34 एकर जागेच्या या क्षेत्राचा लवकरच कायापालट होईल आणि ढसाळ म्हणतात तसं चिखलातून कमळ फुलणार अशी परिस्थिती सध्या तरी दिसून येते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.